नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे Cooking with Sarika या आपल्या घरगुती स्वयंपाकाच्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक अशी पारंपरिक महाराष्ट्रीय चव जी पाहताच तोंडाला पाणी सुटतं आणि खाल्ल्यावर घरच्या आठवणी जाग्या होतात. आजची खास रेसिपी आहे कोथिंबीर वडी. बाहेरून कुरकुरीत, आतून मऊ, मसाल्याचा परफेक्ट स्वाद आणि कोथिंबीरीचा ताजेपणा. सण असो, पाहुणे आले असोत किंवा साधा संध्याकाळचा चहा, कोथिंबीर वडी म्हणजे सगळ्यांची आवडती. या रेसिपीत मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी घरगुती पद्धतीने माझ्या आईकडून शिकलेली गावाकडची वर्षानुवर्ष चालत आलेली अस्सल महाराष्ट्रीयन कोथिंबीर वडी. कुठलाही गोंधळ नाही, कुठलेही क्लिष्ट साहित्य नाही, फक्त सोपी पद्धत आणि हमखास चव. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमचे प्रश्न, अनुभव आणि सूचना कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच पारंपरिक घरगुती रेसिपीसाठी Cooking with Sarika चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या स्वयंपाकघरात सुरू करूया आजची खास कोथिंबीर वडी अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीने. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 मिरच्या, लसूण 15 ते 20 पाकळ्या आणि 1 चमचा जिरं याचं वाटण करून घेतलंय. इथं मी 3 वाट्या कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. त्यात तयार वाटण टाकून घेतलंय. आता त्यात मी 1 वाटी चणा डाळीचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. आपण जेवढी कोथिंबीर घेऊ त्याच्या निम्मं पीठ घ्यायचं. चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, 1 चमचा हळद, पाव चमचा हिंग पावडर. आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलंय. या पिठाऐवजी तुम्ही भाजणीचं पीठ पण वापरू शकता. जेवढी कोथिंबीर घेऊ त्याच्या निम्मं पीठ हे प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे वडी सुटतही नाही आणि घट्ट पण होत नाही. लागेल तसं पाणी घालून त्याचा घट्टसर गोळा करून घेतलाय. आता त्याचे रोल करून घेतलेत आणि कुकरच्या भांड्याला आतून तेल लावून त्याच्यामध्ये 3 शिट्ट्या करून मी वाफवून घेतलेत. अर्धा तास रोल थंड करून त्याचे काप करून घेतलेत. तुम्ही बघू शकता त्याचे काप करताना त्याचा चुरा होत नाहीये, अगदी व्यवस्थित त्याच्या वड्या पडतायत.
आता मी वडी तळून घेतली आहे. या वड्या तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, पण शालो फ्रायपेक्षा डीप फ्रायवरच वड्या छान कुरकुरीत होतात. हा व्हिडिओ बघून तुम्हीसुद्धा अशी छान कुरकुरीत, कमी तेलकट कोथिंबीर वडी तयार करू शकता. कोथिंबीर वडीचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. कमी तेलकट आहे, क्रंची आणि कुरकुरीत अशी ही खाण्यासाठी वडी तयार आहे. बाजारामध्ये भरपूर कोथिंबीर आलेली आहे, तर अशी ही कुरकुरीत कोथिंबीर वडी तुम्ही नक्की करून बघा.